चेअरमन कुठे?
नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांनी मावळचे आमदार सुनील शेळके यांना सांगितले की शेळके राष्ट्रवादी पार्टी झालेली आहे आणि आमचे जे आहेत ते आता चाळीस सेनापती आलेले आहेत, सैन्य मोठ्या प्रमाणात आहे. तर आम्ही कार्यसम्राट आमदार आहेत सुनील अण्णा शेळके. अण्णा, काय सांगाल की आता त्यांच्याकडे सेनापती आलेले आहेत, सैन्य त्यांचं भरपूर आहे आणि तुम्ही सांगता की ही भेगडे जनता पार्टी झाली, त्यांनी सांगितले की शेळके राष्ट्रवादी पार्टी झालेली, काय सांगाल?
नाही, त्यांना काही <clears throat> जुन्या गोष्टीची नक्कीच आठवण करून दिली पाहिजे. भारतीय जनता पक्षाच्या पूर्वी संघ जनसंघाच्या विचारधारेतनं आमचा पूर्ण परिवार आजपर्यंत कामामध्ये किंवा पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला परिवार होता. माझी पणजी तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये पंथी चिन्हावरती निवडून आलेली नगरसेविका होती. त्यावेळेला जनसंघाच्या कुशीमध्ये वाढलेला आमचा परिवार हे एक मोठं उदाहरण आहे. आणि दीपक नावाची आमची बेकरी होती. दीप हे चिन्ह होतं आणि त्याच्यावरनं दीपक हे नाव त्या आमच्या बेकरीला दिलं होतं. या सर्वच पक्षातल्या ज्येष्ठ मंडळींनी, स्वर्गीय विश्वनाथ तात्या असतील, स्वर्गीय नथुभाऊ असतील, या सगळ्यांसोबत राहिलेला आमचा परिवार आहे. <clears throat> त्यामुळं आता मला जास्त खोलात जावं असं वाटत नाही. तुमचा परिवार हा परिवार म्हणायचा का पार्टी म्हणायचा, तुम्ही तुमचा व्यक्तिगत ठरवून घ्या. परंतु भारतीय जनता पार्टी हा मी स्पष्टपणे काल सांगितलं, आजही ठामपणे सांगतो की आता भेगडे जनता पार्टी झाली. आता पार्टी ज्यांना शब्द अवघड वाटत असेल तर तो भेगडे जनता परिवार करू आपण.
त्यांच्याकडे आता चाळीस सेनापती आलेले आहेत, सैन्य मोठ्या प्रमाणात काही दिवसामध्ये दिसलच, म्हणजे काय सांगाल?
हो, सैन्य चाळीस सेनापती आले, सैन्य पण लवकर घेऊन जा. काय कमी जास्त वाटलं तर मला सांगा, मी पण थोडंफार त्यांना सैन्य देईल. आमच्याकडे पण इकडे तिकडे जे लटकलेले आहेत त्यांनाही त्यांच्यासोबत पाठवून देईल. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, राजकारण तालुक्याचं करत असताना तुम्हालाही लोकप्रतिनिधी म्हणून संधी जनतेने दिली, मलाही दिली. मी मगाशी दुपारी ते ऐकलं की पंचवीस वर्ष मावळ तालुक्यामध्ये कुठे अशांतता नव्हती किंवा सगळं व्यवस्थित होतं. पंचवीस वर्ष भा पंचवीस वर्ष भारतीय जनता पक्षाचा आमदार होता म्हणून शांतता होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मागच्या सहा वर्षापासून आमदार झालेलं हे तुम्हाला कुठे आजही सण होत नाही, आजही तुमच्या मनात चल आहे, हे तुम्ही स्पष्टपणे बोलण्यातून दाखवून देताय. आपण राजकारण करताना किती दिवस आता तुझं माझं करणार आहात? आपल्याला काय साध्य करायचंय?
हे तरी एकदा ठरवा. तुम्हाला तुमच्या व्यक्तिगत परिवाराचा विचार करून राजकारण करायचंय, तालुक्यातल्या जनतेचा विचार करून राजकारण करायचंय की अजून तुमचा वेगळा काय स्वार्थ आहे, हा सुद्धा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये पडलेला आहे. मला असं वाटतं की आपण राजकारण करत असताना मी सातत्यानं सांगितलं की आज MAVAL तालुक्यात आपण विकास कामाच्या माध्यमातून जेवढा आपल्याला पुढं हा तालुका नेता येईल तेवढा आपण पुढे नेला पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक हे दोन मंडळींनी राजकारणाच्या नावाखाली स्वतःची दुकानदारी आणि स्वतःला राजकारणात कसं अस्तित्व मिळेल ह्याच विचार करून फक्त आज राजकारण चालू ठेवलेले आहे.
भाजपमध्ये जरी पक्ष प्रवेश केला तर युतीचे आमदार तुम्ही आहेत, मग ह्या सर्वांना सांभाळून घेणार आहात का तुम्ही?
कुणाला
हे जे आता भाजपमध्ये नव नवप्रवेशित झालेले आहेत, जे भाजप पक्षाचे जी लोक आहेत, जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, माजी राज्यमंत्री आहेत, हे युतीचं सरकार आहे राज्यामध्ये, तर तुम्ही खाली तालुक्यामध्ये सांभाळून एकत्रित होणार आहात का?
त्यांनी एका पत्राचा उल्लेख केला, आम्ही पत्र दिलं, महायुती आपण म्हणून एकत्र काम करू किंवा निवडणुकीला सामोरे जाऊ. दोन पत्र दिली त्यांना. एक तर पहिलं पत्र असं होतं की आपण MAVAL तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे जे कोणी असतील त्यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश देऊ नका, शिवसेनेचे असतील तर त्यांना प्रवेश देऊ नका. आम्ही सुद्धा शिवसेनेचे किंवा भारतीय जनता पक्षाचे कोणी पदाधिकारी कार्यकर्ते राष्ट्रवादीत येऊ पाहत असेल तर त्यांना आम्ही देखील प्रवेश देणार नाही. आपण इथपर्यंत एक चांगल्या पद्धतीनं युतीचा धर्म पाळून काम करू. परंतु तुम्हाला काय वाटलं मला माहीत नाही, कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांना घेऊन तुम्हाला वरती तुमची पाठ थोपटून घ्यायची होती का अजून काय शाबासकी बळच मिळवायला गेले होते, त्यात मला आता जायचं नाही. परंतु आपण युतीचा धर्म जर पाळायचा म्हणत असाल तर प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. जसं महायुती म्हणून मिनिमम प्रोग्राम किंवा आपण राष्ट्रवादीला किती जागा, उद्याच्या काळात महामंडळाच्या किती असतील, मंत्रिमंडळात किती असतील, कुठली खाती दिली जातील, नगर परिषद, महापालिका, इतर स्थानिक स्वराज्य संस्थेत किंवा सहकार क्षेत्रात सुद्धा कशा पद्धतीनं वाटाघाटी करून राजकारण केलं जातं, समन्वय ठेवला जातो. हा समन्वय यांनी ठेवायच्या ऐवजी आमचं कसं भागल आणि आम्हाला कसे चांगले म्हणतील या आसापोटी ज्या लोकांना यांनी पक्षामध्ये प्रवेश केला यांची पार्श्वभूमी किंवा हे कशासाठी आलेत हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या आठवड्यात ऑन रेकॉर्ड दाखवतो.
मुळात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाला मोठं खिंडार पडलंय, याच्यावर काय सांगाल?
एवढं मोठं खिंडर पडलं की आमच्याकडे आता माणसंच नाही राहिली, आमच्याकडे माणसंच नाही राहिली. मावळच्या जनतेनं ठरवून घेतलेलं आहे, चांगलं वाईट सगळं कळतं, कोण काम करतंय, कोणाला राजकारण करायचंय, कोणाला गावागावात भांडणं लावायची आहेत, कोणाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, कोणाला स्वतःनी मागच्या काही वर्षात दोन वर्षात उद्योग केलेले लपवायचे आहेत, हे सगळं आता कळतंय. मी तुम्हाला सांगितलं पुढचे आठ दहा दिवस जाऊ द्या, सुरुवात तुम्ही केली आहे, बघूया.
बरं अण्णा, आता यामध्ये जे आहे की मूळ चर्चा जी होती ते बापूसाहेब भेगडेंची होती की बापूसाहेब भेगडे भाजपमध्ये जाणार. अद्याप त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही. नेमकं यामध्ये अजितदादांनी त्यांना थांबवलं काय नेमका?
नाही, हे बघा, शेवटी माझे नेते, मी कालही सांगितलं की माझे नेते आदरणीय अजितदादा आहेत. दादा जी भूमिका घेतील, दादा जे निर्णय देतील तो आम्हा सर्वांना, दादा वडीलधारी पण मंडळी या ठिकाणी बरेच जण आहेत, आम्हा सगळ्यांनाच तो मान्य आहे आणि तो करावा लागेल. त्यामुळे उद्या कोणाला पक्षात घ्यायचं, कोणाला पक्षातून बाहेर काढायचा हा सर्वस्वी अधिकार आदरणीय दादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, माझ्या पक्षातले वरिष्ठ नेत्यांचा तो सर्वस्वी अधिकार आहे आणि त्यांचा आदेश जो येईल तो आम्ही पाळून काम करणारे कार्यकर्ते आहोत.
ज्येष्ठ नेते बबनराव भेगडे जे आहेत त्यांचीही चर्चा होती भाजपमध्ये जाण्याची, पण ते आहे तिथंच थांबले आणि त्यांना आम्ही प्रश्न विचारला की तुम्ही कधी पक्षात येणार आहे, कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते अपक्षाच्या सोबत होते, तर त्यावर काय सांगाल?
बबन भाऊंना कुठल्या कॉन्ट्रॅक्टची अपेक्षा नाहीये. बबन भाऊंना <clears throat> कुठल्या जमिनीचे सातबारे लुबाडून किंवा कुणाच्या आया बहिणींच्या जमिनी सातबारे लिहून घेऊन त्यावरती कुठं अडचणीत आलो तर कुठल्या सरकारची त्यांना गरज नाहीये. त्यानंतर त्यांना कुठल्याही पदाची आता अपेक्षा नाहीये. त्यांनी सांगितलं मी राष्ट्रवादीच्या विचारधारेत तीस बत्तीस वर्ष काम केलं, आता मी दादांसोबतच माझ्या पुढचं जे काही राजकीय आयुष्य असेल किंवा माझ्या आयुष्यात मी पुन्हा दादांसोबत राहूनच काम करायचं. त्यामुळं जे राहिलेत ते निस्वार्थी भावनेने राहिलेले आहेत आणि जे पळालेत त्यांच्या काय काय भावना आहेत, त्यांना काय काय आमिषे दाखवलीत, बऱ्याच गोष्टी आहेत. आता त्या उघडपणे सांगत नाही, पण त्या योग्य वेळी मी व्यवस्थितपणे मांडील.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीचं गणित कसं राहणार की राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे तुम्ही आमदार आहेत, किती जागा जिंकल्या जाणार आहेत?
मावळची जनता सांगते मला आता प्रत्येक भागात गेल्यावरती तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या मागे ठामपणाने उभे आहोत. जिल्हा परिषदेच्या पाच जागा आहेत, महायुतीतले काही मंडळी आमच्यासोबत आहेत, आर पी I आमच्यासोबत आहे, शिवसेना आहे आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आम्ही साईच्या साई जागा ह्या महायुतीतल्या काही म्हणजे भाजपच्या काही मंडळींना आमच्यासोबत घेऊन साई जागेवरती आमचा विजय होईल. पंचायत समितीत पण मी आजही सांगतो आठ ते नऊ जागा या आमच्या शंभर टक्के विजय होणार. देहू असेल, उद्याची वडगाव असेल किंवा लोणावळा नगर परिषद असेल, या ठिकाणी पण तळेगावला मी शब्द दिला, त्या शब्दात मला बदल करायचा नाही किंवा मला शब्द देऊन परत फिरवायचं हे माझं काम नाही. मी शब्दाला पक्का आहे किंवा ठामपणे त्या ठिकाणी सांगितलं की माझ्या भारतीय जनता पक्षाचा जर कार्यकर्ता तिथं नगराध्यक्ष होत असेल तर आम्ही त्याचा शंभर टक्के विचार करतोय, पण योग्य उमेदवार असला पाहिजे. जर कुणी आमच्यावरती जबरदस्तीने लादण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमचा निर्णय योग्य तो घेऊ. आमच्याकडे उमेदवार भरपूर आहेत, काळजी करू नका.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.